इचलकरंजी शहरातील अस्वच्छ गटारी, नाले आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांकडे दुर्लक्ष करून महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून केवळ फोटो सेशन सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. शहरात जिथे खरंच कचरा उठावाची गरज आहे तिथे सफाई होत नाही. उलट स्वच्छ असणाऱ्या रस्त्यावर झाडू मारून फोटो व्हिडिओ शूट करून महापालिका प्रशासन दिखावेबाजी करत असल्याचा आक्षेप नोंदविण्यात आला आहे. सध्या जिल्हाधिकारी यांनी सेवा पंधरवड्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने स्वच्छता मोहीम देखील राबविण्याचे आदेश आहेत. त्यामुळे मनपा प्रशासनाकडून फलक लावून स्वच्छता मोहीम राबवित असल्याचे फोटो सेशन सुरू आहे. याबाबत सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारी मंगेश दुरुक्कर, सॅनिटरी इन्स्पेक्टर सूरज पांगारे, मुकादम प्रकाश जाधव, सॅनिटरी इन्स्पेक्टर मदाळे तसेच एकवीस नंबर वार्डमधील सफाई कर्मचारी यांच्यावर थेट बोट ठेवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे शाहू पुतळा परिसर स्वच्छ असतानाही सफाई कर्मचारी झाडू मारतानाचे दृश्य मुद्दाम शूट करून प्रचारबाजी करण्यात आली असल्याचा आरोप आहे. याशिवाय अनेक कर्मचारी युनिफॉर्म व ओळखपत्रांशिवाय काम करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे हे खरोखरच महापालिकेचे कर्मचारी आहेत की दुसरे कोणी, यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी या प्रकरणाला सरळ दिखावेबाजी ठरवत सर्व संबंधित अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.